आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 9, प्रेमगंगेचा प्रवास याचा भाग 9. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर, एकनाथ, तुकाराम, समर्थ वगैरे संतांप्रमाणे शुद्ध परमार्थाचा मार्गच स्वामी स्वतः आचरित असत आणि खऱ्या कल्याणासाठी त्याचाच आश्रय लोकांनीही करावा असंच त्यांचं मत असे. संसार हा संकटमय असायचा, त्यात दुरुस्ती करून तो सुखरूप होईल ही कल्पनाच फसवी आहे. परंतु पुष्कळांची कल्पना अशी झाली आहे की संत म्हटलं म्हणजे ते काय सांगतात, आमच्या संकटावर काही तोडगा सांगतील का, असं ते विचारू लागतात. संतांची याचसाठी आवश्यकता आहे आणि हेच त्यांचं प्रमुख कार्य आहे अशी विचित्र कल्पना हल्ली फारच वाढली आहे. परंतु आपल्या थोर संतांनी ह्या गोष्टी कटाक्षानं टाळल्या आहेत. तुकाराम महाराज तर देवाजवळ असं मागणंच मागतात, माझ्या मुखावाटे न यावे वचन, व्हावे हे संतान द्रव्य कोणा. कुणाला मूल होईल, कुणाला द्रव्य मिळेल असं माझ्या मुखातून यायला नको. संसारात ह्या गोष्टी प्रारब्धानुरूप मिळत असतात. बरं, संतांच्या आशीर्वादानं एखादी गोष्ट मिळाली म्हणून तेवढ्यानं तो जीव सुखी थोडाच होतो. तुकाराम महाराज म्हणतात, ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी. प्रत्यक्ष ब्रह्मदेवाची पदवीसुद्धा दुःखाचीच आहे. तर सांसारिक गोष्टीनं जीव कसे काय सुखी होणार? खरा परमार्थ परिस्थितीत बदल घडवून सुखाची प्राप्ती करून देत नसून प्रत्येक प्राप्त परिस्थिती सुखानं भोगण्याची कला शिकवीत असतो. हाच स्वामींचा मार्ग आहे. समर्थांपुढे काय मागू कळेना. स्वामींकडे कशाकरता जावं आणि काय मागावं हेच पुष्कळांना कळत नसतं. सांसारिक अडचणींवर तोडगे उपाय सांगणारे संत पुष्कळ आहेत. अशा लोकांनी त्यांच्याचकडे जाऊन आपला संसार नीटनेटका करण्याचा प्रयत्न करावा. त्याकरता स्वामींना त्रास देऊ नये. स्वामींना सांसारिक अडचण कोणी सांगितली तर स्वामी ती शांतपणे आणि जिव्हाळ्यानं ऐकत आणि नम्रपणे सांगत, परमेश्वराजवळ प्रार्थना करा, तो समर्थ आहे.
वास्तविक हीच दृष्टी सर्वथैव योग्य आहे. आपलं हिताहित जगतपिता परमेश्वराला अधिक चांगलं कळतं, नाही का? आपण केलेली इच्छा जर आपल्या कल्याणाची असेल तर ती तो पुरी करणार नाही का? विश्वास पाहिजे. आपले वडीलही झाले तरी ते आपले सर्वच हट्ट पुरवू शकत नाहीत. हित अहिताचा विचार करूनच काही हट्ट पुरवले जातात. हीच प्रेमाची आणि श्रद्धेची दृष्टी प्रत्येकानं ठेवली तर यात संतांचा आशीर्वाद अधिक कल्याणप्रद होतो. म्हणून खऱ्या संतांचा नुसता आशीर्वादही पुरे आहे. संतांचा असा शुभाशीर्वाद सर्वांनाच असतो, मिळतो. खरा भक्त देव ठेवील त्या स्थितीतच समाधानानं राहण्याची इच्छा करतो. उलट दुःखानं भगवंताचं अधिकच स्मरण होतं. तो दुःखाचा कंटाळा करीत नाही. यासाठी संसार दुःखावर खरा तोडगा म्हणजे आपणही भक्त व्हावं. म्हणजे दुःखाचे डोंगरही सोसण्याचं सामर्थ्य येत असतं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.